आतिश शेठ पाटीलचा सुंदर आहे. भरपूर दिवसानंतर आजारातून आता निघलाय. का बैल आहे?
बैल हो वडवली खुर्द.
वडवलीचा. आणि तो?
तो बाजी.
कुठला बाजी?
सात उत्तम शेतगवली.
उत्तम शेठचा बाजी आणि वरुणकरांचा लक्षा आणि तिकडं सुलतान आहे. सुलतान आणि देवरूंचा लक्ष आता फेऱ्यासाठी चालले. आपण फेरा पण दाखवतो तुम्हाला. काकऱ्या आणल्या आणि खायला जयेश शेटने. बघ कसा वासरूपाला तो व्हाईटवाला घोड्यासारखं पाहिजे तो घोड्यासारखं. ती शरद आहे, सगळ्यांची नजरा खाली लागल्या आणि सुटली आहे कशी बघता बघ सगळेजण. कुंभारलीवाल्याच्या वजीरची गाडी आहे. वजीर युवान आणि भवानी गेली गाडी. टिटवी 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 खेळायची तर मजा आहे. रात पैसे कमवला असतील यांनी आज. काय गाईस, तर आता आम्ही चाललो उसाटणे अड्ड्यामध्ये शर्ती ना. ही बघा मलंगगडची तीन माकरा चालल्या ना मी. हा ड्रायव्हर आमचा जयेश दुधकर, विशाल स्वतः पोरीसारखा तोंडाला मालदीस लावले आणि एकदम कडक मध्ये. आता पहिला अड्डा आणि पहिल्या अड्ड्याची आपली पोहणी होणार आहे. उसाटणा अड्डा आपला. चला आता आपण अड्ड्यावर चाललोय. गाईस, तर फायनली आम्ही पोहोचलोय अड्ड्यामध्ये. उसाटण्या अड्ड्यामध्ये पोहोचलोय आता आम्ही. गाडीला आतमध्ये लावली आहे गाडी, जाम जोरान आपटले. आता काय होतं ते उद्या बघू. चला आता अड्ड्यान चाललोय आम्ही. पहिले बैला बघू, मग शर्ती बघायला जाऊ आपण. जय दुधकर स्वतः पहिले पेटपूजा. आता बघू पेटपूजा क क आपला अड्ड्याने पहिला आपला पेटपूजा म्हणजे अंडापाव आणि ज्यूस, दोनच गोष्टी आमच्या फेवरेट आहेत. अड्ड्यान पहिले आल्यावर पहिला आमचा ज्यूस आणि हे होतं. आणि बैला बघू शकता तुम्ही, जत्रा भरले जत्रा. उसाटण्याचा पहिलाच अड्डा आणि पहिल्याच अड्ड्यान इतकी पब्लिक आले ना, भरपूर बैलात. आतिश शेठ पाटीलचा सुंदर आहे. भरपूर दिवसानंतर आजारातून आता निघलाय, कारण लंपीचे डाग आहेत, लंपीचे डाग. शरद जिंकले आहे.
जेवायला खायला प्यायला 3000 दे ना.
कुठला बैल आहे?
बैल हो वडवली खुर्द.
वडवलीचा. आणि तो?
तो बाजी.
कुठला बाजी?
सात उत्तम शेतगवली.
उत्तम शेठचा बाजी आणि व्हिडिओ शरद जिंकले आहे ना. आपला साजन ड्रायव्हर जिंकले का शरद? विरुद्ध गाडी कोण होते? आणि याही घेतले ज्यूस प्याला. पहिल्या पहिला यांचा आहे ऑरेंज ऑरेंज ज्यूस.
ये सरबत पे.
ये ना जमला असेल.
ड्रायव्हर दे आपल्या त्याला दे.
काय झालं यातलं?
आपला नेवालचा आहे हो. देवरुंगकरांचा लक्ष आणि तिकडं सुलतान आहे. शरद जमले का दादा? पेरा टाकायचा का? पेरा टाकायचा आहे. देवरुंगचा लक्ष आहे. बैलाची फिटनेस बघू शकता तुम्ही, एक नंबर फिटनेस आहे बैलाची. नमस्कार दादा.
नमस्कार.
मग आता आपला बऱ्याच वर्षा दिवसानंतर आपला बैल आता इथं उसाटणे अड्ड्यामध्ये आलाय. आता आपली शरद जमले का पेरा आहे?
नाही, फेरा टाकायचे.
पेरा टाका. शरद नाही जमली?
नाही, शरद नाही. भरपूर दिवसातून मुंबईला पहिल्यांदाच आणले आज उसाटण्याला, त्याच्यामुळे मग आज फेरा टाकायचा पहिला.
मग आता पुढचं नियोजन काय असणार पेराच्या नंतर?
तर आता करू ना, पुढचा मैदान असेल तेव्हा आम्ही.
बिंजोरला नाव दिलंय आपला?
हा, नाव देऊ बिंजोर. आज नाही काय दिलं, आज फक्त फेरा काढायचा.
आता पहिलाच फेरा असणार आहे बैल देवरुंगचा लक्षा. आणि बैलाची फिटनेस आणि साईज बघू शकता तुम्ही. पूर्ण आपला 6 महिने आपला खेळ बंद होता आणि 6 महिन्याच्या नंतर आता आपला बैल फेऱ्यासाठी चालवलेला आहे.
शिंगा.
शिंगा खायला झाले, शिंगा खायला येतलं नाही. आता रास पब्लिक आहे, बघायला जागा नाही इतकी पब्लिक अड्ड्यान. उसाटणा अड्डा असा गावठी पलतो बघ. सुलतान आणि देवरुंगचा लक्ष आता फेऱ्यासाठी चालले. आपण फेरा पण दाखवतो तुम्हाला. कोण आहे? हो, यो पाय. इंद्रांकरांचा वजीर.
बोल कावा अंतर कावा उभाच झाला ड्रायव्हर. मागचं गेले तो. नाही रे, तोंडाला या झाला ना.
डावी साईड. धन्यवाद. काकऱ्या आणल्या कायला जयेश शेटनी. कसा गावठीचा साज आहे बघ. बघ कसा वासरूपाला तो व्हाईटवाला गोऱ्यासारखं पायडकतो, गोऱ्यासारखं.
गेला, थांबला थांबला तो.
ती शरद आहे, सगळ्यांची नजरा खाली लागल्या आणि सुटल्या गे कशी बघता बघ सगळेजण. कुंभारलीवाल्याच्या वजीरची गाडी आहे. वजीर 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 वजीर.
त्यान गेली, त्यान गेली. त्यांनी घरची गाडी पळवली. सैराटनं किस्मत होता.
कुठले कुठले गाडी तिकडं? सैराट आणि किस्मत. आणि इकडं कोण होता?
घरची गाडी होती.
Ivan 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 आणि भवानी गेली गाडी झाली. इवान आणि भवानी जिकल. लागली उजवी लागली.
उजवी साईड. धन्यवाद. शेटचं आगमन झाले इथं. भावेश पांडा आणि हेडोसनचा भाव्या. गोगल बिगल लाव एकदम व्यवस्थित आहे की.
चप्पल तुटली.
चप्पल तुटली, पनवती गेली.
दरवाली चप्पल होती.
आला पनवती पनवती. पहिल्याच पहिल्याच अड्ड्या पहिलीच बोनी झाली पांडाची.
मामाने रोल घातले आता.
तर जिंकल्यान.
6,000.
बंट्याने 6,000 जिंकल्यान चिंचोलीच्या बंट्याने.
घालवलं असतं.
तिथली मुतली. ज्योतिर्लिंग प्रसन्न निया शमशाद दलवीत देवडून गीताडे भेवंडे यांचा लक्षा. इस्परकरांचा बाजी.
मनीष पाटील.
मोनिश पाटील.
पहिला बाजी, पहिला बाजी.
यो आदेश, आदेश बोलो रे. लागली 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 अतिशय चिंचपाडचा, चिंचपाडकरांचा बाजी मोनिश पाटील. चिंचपाडकरांचा बाजी जिंकलाय. काय बोलतो, कुठली गाडी सोडली? पास पब्लिक. गाडा क्षेत्रातील पंढरी जाम गाड्या आहेत. तर सुट्टीचा थरार बघायला आले आपण. सुट्टी कशी होते ते दाखवतो तुम्हाला.
भासाकलेली पोरा आता आल्यान. हा पोस अजून एक पोरा भासाकले आमचा, कुठं काय माहीत.
नामवंत झेंडापंच महेश पाटील उसाटणेकर. अजून एकही शर्यत पेंडिंग आले नाहीये. चांगले असे निर्णय.
धाग्यावाल्या धाग्यावाला तरार कसा असतं ते दाखवतो तुम्हाला.
अभिनंदन आहे नोरा शेख पटेल यांच्यावर देखील समालोचन करण्यात तब्बल 500 रुपये आलेला आहे. हार्दिक अभिनंदन आहे आपलं. लक्ष द्या सर्व.
ह्याची तर मजा आहे, रात पाहिजे का मला ते आणि आज घेतले शेव बेल खायला. आता घास मरत बघ. इकडे शरद जिंकल्याने यांचा फुल जल्लोष चालू आहे इथं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हाय गाईज, तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करतोय. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या चॅनलला आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.